हॅलो फ्रेंड्स, ARCHANA'S ART चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे 5 मिनिटात बनणारी भाजी, बिना कांदा लसणाची आणि कमीत कमी साहित्य लागणारी ही पेरूची भाजी आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर बनवूया पेरूची भाजी. बघा, इथं मी पेरू घेतलेले आहे. हे पेरू आमच्या अंगणातीलच आहे. हे मी आत्ताच फ्रेश झाडाचे तोडून आणलेले आहे. एक निंबू पण आपल्याला लागणार आहे, कारण आपल्याला पेरूच्या भाजीमध्ये निंबाचा रसही ॲड करायचा आहे. आपण इथं हे फ्रेश पेरू घेणार आहे आणि थोडे पिकलेले पेरू हवे आहेत आपल्याला भाजीसाठी. थोडे पिकलेले पेरू असले तर त्याने भाजी आणखी स्वादिष्ट बनते. आंबट गोड अशी ही पेरूची भाजी खूप छान लागते, मुलांनाही खूप आवडते, मुलं खूप आवडीने खातात आणि आपल्या भाज्यांमध्ये एक भाजी पण ॲड करता येते. इथे मी पेरू स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते आपण कट करून घेणार आहोत. अगदी पेरू खाता खाता आपल्याला पेरूची भाजी बनवता येईल एवढी चटकन बनणारी ही भाजी आहे. अगदी 5 मिनिटाची रेसिपी आहे. आपण हे वेळेवरही बनवू शकतो, लगेच बनवू शकतो. याला कुठलंही साहित्य किंवा कुठलंही प्रिपरेशन करायची गरज नाही आहे. बघा, इथं मी पेरू कट करून घेतलेला आहे. तुम्ही आतील बियासुद्धा काढून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी एक पेरू बी सहित कट करून दाखवत आहे. अगदी झटपट बनणारी ही भाजी आहे. सीझननुसार आपण सर्व खायला पाहिजे, जसं की पेरूची भाजी. या वेळेत पेरू मिळतात, छान मिळतात. पेरूचा मुरब्बा, पेरूचा जाम, पेरूची भाजी आणि पेरू पण भरपूर प्रमाणात आपण खायला पाहिजे. सीझननुसार फळं आपण खायला हवेत, त्याचे आपल्या शरीरासाठी खूप फायदे असतात. बघा, इथे मी पेरूचे बिया काढून घेतलेल्या आहे. इथे एक पेरू मी बी सहित कट केलेला आहे आणि एक बी काढून कट केलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे जर बिया आवडत असतील तर बी सहित कट करू शकतो आपण. इथे आपल्याला पेरूची भाजी बनवायला मिरच्या, कोथिंबीर, निंबू एवढं निंबाचा रस लागणार आहे आपल्याला. आणि बघा, मी इथे ही कढई यूज करत आहे. मी नेहमी हीच कढई यूज करते. पितळेची कढई आहे आणि त्याला मी कलई करून घेतलेली आहे. यात जेवण बनवणं म्हणजे आपल्या शरीराची एक प्रकारे काळजीच घेणं आहे. ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये जेवण बनवणं शक्यतो टाळायला पाहिजे, ते आपल्या शरीरासाठी, तब्येतीसाठी चांगलं नाही आहे. बघा, मी इथं आता 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. थोडं तेल गरम होऊ द्यायचं आहे.
इथे तेल तापलेलं आहे. आता आपण टाकणार आहोत जिरं, मोहरी, हिरवी मिरची, हिंग, हळद, लाल तिखट. लाल तिखट थोडं वापरायचं कारण आपण हिरवी मिरची ॲड केलेली आहे. नंतर कट केलेला पेरू. ही अगदी 5 मिनिटात बनणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. यात थोडा आपण लिंबाचा रस टाकणार आहोत. लिंबू सरळ पकडूनच लिंबाचा रस काढायचा, उलटं पकडून जर काढला तर लिंबाची बी भाजीत पडू शकते. सो चवीनुसार मीठ आणि परतवून स्लो गॅसवर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. 2 मिनिटांनंतर बघा आपली भाजी शिजलेली आहे आणि खूप छान वास येत आहे, अगदी छान वाटत आहे. ही आंबट गोड भाजी जेवणात खूप जेवण रुचकर बनवते आणि बाकीच्या भाज्यांसोबतही ही भाजी बनवली तरी चालेल. यात थोडा आपण गरम मसाला ॲड केलेला आहे, कुठलाही ॲड केला तरी चालेल. थोडी साखर, साखरेऐवजी तुम्ही गूळही वापरला तरी चालेल. गरम मसाला मी ॲड केलेला आहे इथे, तुम्ही काळा मसालासुद्धा यूज करू शकता, मॅगी मसालासुद्धा यूज करू शकता. बघा इथे थोडं भाजी शिजली का आपण चेक करूया. भाजी आपली रेडी आहे, खूप छान झालेली आहे. आता यात आपण कोथिंबीर टाकून आणखी 2 मिनिटांसाठी वाफ येऊ देऊ आणि थोडं पाणी ॲड करू. लहान मुलांना तर ही भाजी खूपच छान आवडते आणि ही भाजी शक्यतो पराठ्यासोबत खूप छान लागते. बघा इथं आपली भाजी एकदम परफेक्ट खाण्यासाठी तयार आहे. हिंगाचा आणि पेरूचा वास मिक्स झालेला आहे आणि तो खूप छान येत आहे. गरमागरम आपली पेरूची भाजी रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही भाजी ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. आंबट गोड खूप छान अशी ही पेरूची भाजी.